म्हणजे पैसा जिंकला, संघर्ष हरला. अरे असं होत नाही. आमच्या कोल्हापुरामध्ये शिरोळ गाव, त्या शिरोळ तालुक्यामध्ये नांदणी नावाचं गाव आहे. त्या नांदणी गावामध्ये महादेवी नावाची हत्तीण होते. अरे जीव लावावा दगडाला तर काळ्या दगडातही पंढरी पाहिली रे, पण मुक्या जनावरातला जीव इथं कुणाला दिसलाच नाही. काय माणसं वागतायत आजकाल कळत नाही. त्या मुक्या जनावराला नेण्यात यावं, सगळ्या गावानं निरोप दिला. निरोप देणाराही रडत होता आणि निरोप घेणाराही रडत होता. नुसता निरोप द्यावा माणसांनी, त्यांनी रडावं ठीक आहे, पण त्या हत्तीनीच्या डोळ्यातनं घळाघळा अश्रू वाहत होते. त्या मुक्या जीवानं न बोलताही व्यक्त व्हावं याच्यापेक्षा वेगळं सुख काय असावं. जीव लावावा मुक्या जनावराला तर त्यानं सुद्धा जाण ठेवावी, पण इथं माणसं जाण ठेवत नाहीत. किती लोकांनी विरोध केला नेण्याचा, पण शेवटी पैसा जिंकला असं म्हणतात. नाही दादा हो, गाव करील ते राव करील काय, आपण एकत्र येऊन केलेली गोष्ट ना ही सगळ्या गोष्टींना पुरून उरतंय. संघर्ष सगळ्यांनी मिळून केला तर पैसा कधीच जिंकू शकत नाही.